एक हैराण करणारं प्रकरण नुकतंच समोर आलं. यात आर्मीमध्ये जवान असलेल्या एका जावयाने सासू आणि मेहुण्यासोबत मिळून सासऱ्याच्या हत्येचा कट रचला. तरुणांनी जाऊन शेतात झोपलेल्या या व्यक्तीची निर्घृणपणे हत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी 3 लोकांना अटक केली. यात मृत व्यक्तीची 2 मुलं आणि जावयाचा भाऊ असा यांचा समावेश आहे. पोलीस या प्रकरणी आरोपी जावई आणि मृत व्यक्तीच्या पत्नीचा शोध घेत आहे. घटना उत्तर प्रदेशामधील बुलंदशहरमधून समोर आली आहे. उत्तर प्रदेशातील बुलंदशहरमधील काकोडी पोलीस स्टेशन परिसरात हत्येच्या आरोपाखाली पोलिसांनी 3 जणांना अटक केली. 11 जुलैच्या रात्री गावात शेतात झोपलेल्या 50 वर्षीय गजेंद्र सिंह याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. रविवारी पोलिसांनी 50 वर्षीय गजेंद्र सिंह यांच्या हत्येबाबत खळबळजनक खुलासा केला. पत्नी, मुलगा आणि जावयाने मिळून गजेंद्र सिंहचा खून केल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. गजेंद्र सिंहचे एका महिलेशी अवैध संबंध होते. त्यानंतर गजेंद्र सिंह तिच्याशी लग्न करून मालमत्ता तिच्या नावावर करण्याची धमकी देत असे. या भीतीने गजेंद्र सिंह यांच्या पत्नीसह त्यांच्या 2 मुलांनी आणि जावयाने त्यांच्या हत्येचा कट रचला. असं सांगण्यात येत आहे की सैन्यात असलेल्या जावयाने त्याचा भाऊ आणि अन्य आरोपींना पाठवलं आणि गजेंद्र सिंह यांची हत्या करायला सांगितलं. या हत्येचा मृताच्या एका मुलाचाही सहभाग आहे. लष्करातील जवान असलेला जावई मुंबईत बसून क्षणोक्षणी अपडेट्स घेत होता, असं पोलिसांनी सांगितलं. पोलिसांनी मृताची 2 मुलं संजू आणि अरुण आणि जावयाचा भाऊ कपिल याला अटक केली. सध्या आरोपींची चौकशी सुरू असून अन्य आरोपींचा शोध सुरू आहे. सध्या तिन्ही आरोपींची कारागृहात रवानगी करण्यात आली आहे.